तर नमस्कार मित्रांनो, मी ज्ञानेश्वरून, तुम्ही बघत आहे royalfishing. तर अ, अशा प्रकारे आम्ही पाण्याच काढायला आलतो. तर बऱ्याच दिवसानंतर आपण एक व्हिडिओ बनवतो. तर अ, पाहू शकता तुम्ही किती पाणी वाढलेलं आहे. सगळं सरकी सरकीमध्ये पाणी गेलेलं आहे. सगळं सगळं पाणी आपल्या धारणामध्ये पाणी आलं तर पूर्ण वावरामध्ये पाणीच पाणी झालेलं आहे. इकडं पाहू शकता तुम्ही आपल्या मागं पाठीमागं. आणि आपला व्हिडिओसुद्धा नव्हता आला बऱ्याच दिवसापासून, आपलं दुखत होतं, आता बरं लागतंय. तर अ, आता इथून पुढं आपले व्हिडिओ येते मस्तपैकी छान छान. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तर आम्ही पाण्यात जाणार आहे आता आणि तिथून आल्यावर तुम्हाला मासे दाखवणार आहे. अं, कितीक लागते आपल्याला, बारीक मासे, मुर्रे मासे पकडणार आहे आता. तर अशा प्रकारे इकडले व्ह्यू आहे बघा. हे बघा सगळं व्ह्यू हे ऊसामध्ये सुद्धा पाणी आहे, सरकीमध्ये सुद्धा पाणी आहे, गुडघ्या एवढं पाणी आहे. इकडं बघा सगळं ऊस पाण्यात गेले. हे अशा प्रकारे या इकडं आपण झाड लावलेले पाहू शकता तुम्ही हे अशा प्रकारे. तर चला बघूया मासे बाहेर आल्यावरती.
इकडे बघा, हे नाथसागर आपला डॅम. इकडे आलेलो आहे आम्ही जाळ टाकायला. तर बघू आपण बाहेर आल्यावर आपल्याला किती मासे लागत. तर व्हिडिओ कंटिन्यू करा.
मी उते तो बुती नाही उते बाजूची उते.
किती? होत नाही, इथे निघली सात आठ मुर्री.
आणि उते नाही उती एक बी नाही.
एक निघली, एक किलो.
आधार एक टाको ना.
तर आलेलो आहे आम्ही अशा प्रकारे पाण्याच्या कडाला.
गडते.
किती पाणी वाण तरी हा गुत ओमे कान मोरी गुत्ती गुत्ती ते काम होती तुम्ही.
पाणी कमी आहे. दांडे तास. बारीक आहे का वावरी?
हम्म.
बारीक आहे का?
उते नाही उते उलची गुत्ती तुम्ही.
वावरी बारीक.
पाणी नाही बा. किती टिकली?
एक चार. बस.
बस. बांधानी येत पाठच किती लाव्या मुळे. मग आपले पाटे ती फटलेली वावरी गाठ गाठ गाठ.
इकडं पाणी गेलेलं आहे मित्रांनो, पाहू शकता तुम्ही अशा प्रकारे वावरामध्ये. म- मासे बिसे पकडले मित्रांनो आम्ही आणि आम्ही चाललेलो आहे घरी. तर तुम्ही बघितले आपल्याला मासे केवढे लागले. तर हे अशी वाट झालेली आहे बघा इकडली. हे अशा प्रकारे पायी पायी जावं लागतं आम्हाला. तर आम्ही चाललेलो आहे घरी. मासे लागले आपल्याला एक दीड किलो मुर्रा वामटी. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला आपल्याला कमेंट तर्फे नक्कीच कळवा. बघा तुम्हाला वाट दाखवतो मी कधी झाली, चिखल चिखल झालं सगळं. बघा इकडं इकडं सुद्धा पाणी आहे.
हे आपला सोनूभाऊ चालला पुढं पुढं. मग आता तिथं पडला होता आपला सोनूभाऊ, तीन चप्पू आणला डोक्यावरती की धपकन पडला बघा ते इथं, या इथं पडला होता ते हे नाल्यामध्ये बघा अशी भरकरी. हे असं सगळं रोड भंगार झालंय, सरकी पाण्यात गेली सगळे, सरकीचा नाश, तुरी बिरी खतम. तर भेटू पुढच्या व्हिडिओत मित्रांनो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर आणि सबस्क्राईब नक्कीच करा. चला भेटू पुढच्या व्हिडिओत, बाय. बघा सारखी कच झाली.